सभागृहामध्ये राज्यामधल्या शाळांच्या जवळ 100 मीटर परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा. आज विधान परिषद सभागृहामध्ये राज्यामधल्या शाळांच्या जवळ 100 मीटर परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, सिगारेट हे विकण्यासाठी बंदी आहे. असं असताना सुद्धा बालमनावरती परिणाम होऊ नये, भावी पिढी व्यसनाकडे लागू नये यासाठी या बाबतीमध्ये कायदा आणि नियम पण केलेले आहेत. परंतु हे कायदा आणि नियम बाजूला सारून धाब्यावरती बसून सर्रासपणे शाळांच्या परिसरामध्ये गुटखा विक्री होते. याला प्रतिबंध करण्यासाठी नगर येथील सारडा विद्यालयाचे मुख्याध्यापक ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली. त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला सुद्धा झालेला आहे आणि म्हणून हा विषय सभागृहात लक्षवेधीच्या माध्यमातून शिक्षक आमदार म्हणून आम्ही मांडला. त्यावरती अन्न व प्रशासन मंत्री नामदार बाबा आत्राम साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की ताबडतोब या बाबतीतला कडक कायदा की ज्यामध्ये बेल मिळणारच नाही आणि एवढंच नव्हे तर 100 मीटर परिसरामध्ये कुठल्याही प्रकारची पानटपरी टाकण्याला प्रतिबंध असेल ती टाकताच येणार नाही, या बाबतीतला कडक कायदा करू असं आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांनी सुरू केलेली चळवळ कुठंतरी फळाला येणार आहे आणि आमचं जे उद्याचं भविष्य आहे, जे विद्यार्थी आहेत ते सुरक्षित राहण्याला मदत होणार आहे आणि त्यामुळे हा कायदा लवकर व्हावा यासाठी सुद्धा शिक्षक आमदार म्हणून सातत्यानं राज्य शासनाकडे आमचा पाठपुरावा असेल. राज्यातील 1 नोव्हेंबर 5 नंतर जे कोणी सेवेत आलेले शिक्षक असो, कर्मचारी असो, ह्या सगळ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि 1 नोव्हेंबर 5 पूर्वी सुद्धा काही लोक आहेत जे सेवेत आलेले होते त्यांना सुद्धा राज्य शासनानं नवीन पेन्शन दिली, त्यांनाही जुनी करावी यासाठी सातत्यानं प्रत्येक अधिवेशनामध्ये आम्ही हा प्रश्न लावून धरलेला आहे. सातत्याने आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. काल सुद्धा औचित्याच्या माध्यमातून सरकारला हा प्रश्न विचारण्याचं काम मी केलं. दोन्ही उपमुख्यमंत्री सभागृहामध्ये होते, त्यांनी उठून उत्तर दिलं की विधानसभाच्या निवडणुकीच्या पूर्वी हा निर्णय झालेला असेल. आता याचबाबत जी समिती शासनाने नेमलेली होती त्याचा अहवाल राज्य शासनाला प्राप्त झाला असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल सभागृहामध्ये सांगितलं. मी त्यांना हेही लक्षात आणून दिलं की राज्य सरकारी कर्मचारी आणि समन्वय समिती यांनी दिनांक 14 डिसेंबर पासून राज्यव्यापी संप पुकारला, काम बंद आंदोलन केलेलं आहे. उद्या अधिवेशन सुरू आहे. या कर्मचारी जर संपावरती गेले तर अधिवेशनावर त्याचा परिणाम होईल, त्यामुळे तातडीनं त्यांना अजून चर्चेला बोलावलेलं नाही, हेही मी काल अधोरेखित केलं. राज्य शासनानं दखल घेतली. आज 5 वाजता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अर्थमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री आणि संबंधित कर्मचारी संघटना यांना चर्चेसाठी बोलावलेलं आहे. आणि निश्चितपणाने आतापर्यंत आपण पाहिलं असेल, गेल्या अधिवेशनामध्ये हेच सरकारने उत्तर दिलं होतं की आम्ही पेन्शन देऊ शकत नाही, परंतु आता त्याच्यामध्ये शासनाकडून सुद्धा बदल झालेला आपण पाहिला. काल दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याबाबत सकारात्मक दर्शवली, त्यामुळे हा प्रश्न सुटण्याकडे वाटचाल करतोय. हे एक चांगलं द्योतक या ठिकाणी आहे आणि नक्की आमच्या प्रयत्नाला यश येईल अशी आम्हाला आशा वाटते. नाही, इतर आता देशातील 5 राज्यांना ही जुनी पेन्शन योजना स्वीकारलेली आहे. ती कशी स्वीकारली याचा अभ्यास शासन करू असं सांगितलेलं आहे, परंतु आमचा सातत्यानं शासनावरती दबाव आहेच. शासन नमलेलं आहे. गेल्या वर्षीचं याच अधिवेशनातलं उत्तर आणि या वर्षीचं उत्तर याच्यात तुम्ही जर पाहिलं तर शासन आता सकारात्मक दृष्टीकडे आहे, त्यांना ही पेन्शन द्यावी लागेल.